बिग बॉसचा 13वा सीझन गाजवणारा अभिनेता सिद्धार्थ शुक्लाचं निधन झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. वयाच्या 40व्या वर्षी त्याने अखेरचा श्वास घेतलाय. त्याच्या निधनानंतर सर्वांनाच धक्का बसला असून चित्रपटसृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अनेकजण सोशल मीडियाद्वारे सिद्धार्थला श्रद्धांजली वाहत आहेत. 12 डिसेंबर 1980 साली सिद्धार्थचा जन्म मुंबईत झाला. त्याने एक मॉडेल म्हणून करिअरला सुरुवात केली होती. 2004 साली त्याने छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. त्यानंतर 2008मध्ये त्याने बाबुल का आंगन छुटे ना या मालिकेत काम केलं. पण बालिका वधू या मालिकेने त्याला खरी ओळख मिळवून दिली होती. सिद्धार्थ अभिनेता, होस्ट आणि मॉडेल होता, जो हिंदी टेलिव्हिजन आणि चित्रपटांमध्ये प्रामुख्यानं काम करत होता. तो ब्रोकन बट ब्युटिफुल 3, दिल से दिल तक मधील भूमिकांसाठी ओळखला जातो. तसेच बिग बॉस 13 आणि फिअर फॅक्टर खतरो के खिलाडी 7 च्या रियालिटी शोचा तो विजेता आहे. त्यानं सावधान इंडिया आणि इंडियाज गॉट टॅलेंट हे शो देखील होस्ट केले. डिसेंबर 2005मध्ये त्याने आशिया, लॅटिन अमेरिका आणि युरोपमधील इतर 40 सहभागींना हरवून जगातील सर्वोत्कृष्ट मॉडेलचं विजेतेपद पटकावलं. 2008च्या बाबुल का आंगन छुटे ना या शोमधील मुख्य भूमिकेतून त्याने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. 2014मध्ये त्याने हम्टी शर्मा की दुल्हनियामध्ये सहाय्यक भूमिकेतून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. सिद्धार्थ हा कायम लोकांच्या चर्चेत होता. त्याचबरोबर shehnazgil आणि त्याच्या जोडीने लोकांना प्रचंड भुरळ घातली होती. मात्र सिद्धार्थच्या अकाली जाण्याने त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे.